नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे आता आंब्यांचा सीझन आहे आणि सीझन असला आपण त्या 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 गोष्टी सीझनमध्ये मिळतात त्या गोष्टींपासून असं काही काही नवीन नवीन पदार्थ बनवायचे, जेणेकरून घरातल्याने थोडंफार चेंज होतं, काहीतरी नवीन खायला मिळतं आणि आपल्यालाही फार तो नवीन नवीन काहीतरी असं बनवावं असं वाटतं किंवा आपण शिकतो पण. तर मी आज कैरीपासून दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच दाखवणार आहे. एक एक जी रेसिपी आहे ती मी उद्याला तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण एका व्हिडिओमध्ये दोन रेसिपी दाखवायचं म्हणजे खूप लाँग व्हिडिओ होत होता, म्हणून मी एकच दाखवत आहे. तर आता तुम्ही आपण जे आता माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी ह्या तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता सीझनप्रमाणे मी इथे एक कैरी घेतलेली आहे. कैरी जी आहे ती जास्त आंबटवाली नाही घ्यायची, थोडीशी अशी गोड लागते ना ती कैरी, ती घ्यायची. तर नसेल तर आंबट घेतली चालेल, पण आपण त्याला थोडीशी त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर जी कैरी आहे तिथं मी सर्व साल काढून घेतलेलं आहे. आपण जे बटाट्याने बटाट्याचे साल वगैरे काढतो त्यामुळे त्याने मी कैरीचं देखील साल काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, कैरी जी आहे ती आपल्याला पूर्ण किसून घ्यायची. आपली किसणी जी आहे ते खोबरं किसण्याची, तर त्या किसणीने आपल्याला पूर्ण जी कैरी आहे ती किसून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता माझी जी कैरी आहे मी पूर्ण किसून घेतलेली आहे, खूप छान
लागते. आणि सीझनप्रमाणे आपण अशा जर छान छान अशा रेसिपी बनवल्या तर घरातल्यांना पण खूप आवडतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा, खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता मी कैरी जी आहे ती पूर्ण किसून घेतली आहे. आता ह्या कैरीमध्ये मी दोन रेसिपी बनवणार बनवणार आहेत. तर याच्यामध्ये मी आत्ता जी बनवते तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामध्ये मी अर्धीच कैरीचा किस यूज करणार आहे. आता या रेसिपीसाठी मी संध्याकाळच्या टायमिंगला ही रेसिपी बनवली होती, म्हणून मी सकाळी एक वाटी अशी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती. तर तुम्हाला जर सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यात भिजत घालायची, हरभऱ्याची डाळ चांगली भिजवून घ्यायची आहे.
त्यानंतर ती एखाद्या चाळणीत उपसून घ्यायची, निथळून द्यायची. पूर्ण पाणी निथळलं का ती एका मिक्सरच्या भांड्यात पूर्ण डाळ जी आहे ती घालून घ्यायची आहे आपल्याला. सर्व डाळ आपण एका म्हणजे जास्त डाळ असेल तर तुम्ही दोन याच्यामध्ये दळू शकता आणि कमी असेल मिक्सरच्या भांड्यात बसेल तर तुम्ही एका याच्यात दळून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे, सहा सात पाकळ्या लसूण, त्याच्यानंतर आठ नऊ मिरच्या घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट जास्त मिरच्या घातल्या तरी चालतील. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडेसे आल्याचे तुकडे घालायचे, त्यानंतर जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला मस्त असं गरमरीत दळायचं, म्हणजे असं जाडही नाही जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपण बारीकही नाही, अशा प्रकारे आपण ते दळून घ्यायचं आहे. त्यानंतर ते सर्व जे आहे ते मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करत आहोत, कैरीची डाळ. तर खूप छान लागते ही रेसिपी, नक्की घरी ट्राय करून बघा. आता ही डाळ जी आहे ती सर्व जी आहे ती मी सर्व भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कैरी जी किसलेली होती ती मिक्स करणार आहोत आपण. तर तुम्ही बघू शकता आपली डाळ जी काढून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण एक कैरी किसली जाते, निम्मी कैरीचा किस मी याच्यात घालत आहे.
किस घालून मस्त व्यवस्थित सर्व जे आहे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि कैरी व्यवस्थित ती मिक्स करायची आणि मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची असणार आहे. तर खूप छान लागते रेसिपी, घरी ट्राय करून बघा. सीझनप्रमाणे रेसिपी केल्या तर घरातल्यांना थोडं चेंज वाटतं आणि त्यांनाही मस्त म्हणजे नवीन नवीन चव घ्यायला भेटते आणि आपल्यालाही नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतं. त्याच्यावर नक्की करत जा. असं आपल्याला जमेल का नाही, असं कसं होईल कसं नाही, असं करत बसण्यापेक्षा करून बघायचं. पहिल्या वेळेस चुकेल, दुसऱ्या वेळेस चांगलं येईल. त्याच्यावर नक्की अशा छान छान रेसिपी तुम्ही ट्राय करत राहा. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला आपल्याला फोडणी द्यायची. त्यासाठी मी क छोटी कढई ठेवली, त्यात दोन चमच तेल घातलेलं आहे. तुम्ही फोडणीचं भांडं वापरलं तरी चालेल, माझ्याकडे त्याचा दांडा तुटलेला असल्यामुळे तो मी ही छोटी कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी. त्याच्यात मी मोहरी घातलेली, त्यानंतर कढीपत्ता घातलेला, हळद घातलेली. तुम्ही जिरे घातले तरी चालेल. आणि कढीपत्ता हा आमचा घरचा थोडा छोटा छोटा आहे. सर्व न जी फोडणी त्यात घालून मिक्स केली. त्यानंतर थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ घातलं, त्यानंतर कोथिंबीर घातली, सर्व मिक्स केलं. आता हे जे आहे आपली कैरीची डाळ तयार आहे. आता ही निस्ती पण खाता किंवा पोळीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, पण तुम्हाला आवडत असेल तर. मी आहोनं टेस्ट करायला दिलं, पण ते बोलले थोडं कच्चा फ्लेवर होतो डाळीचा, त्यामुळे म्हटलं आता हे तर काय असं खाणार नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, पोळ्या झाल्या, मग मी मस्त तवा गरमच होता तर मस्त छोटे छोटे असे पॅटीस बनवून घेतले डाळीचे आणि मस्त तव्यावर असे थापून घेतले. थोडे बोटांच्या साहाय्याने असे स्प्रेड करायचे जेणेकरून जास्त जाड होणार नाही. आणि मस्त तेल घा टाकून मस्त दोन्ही साईडने ते भाजून घ्यायचे. तर खूप छान होतं हे पॅटीस पण खूप छान लागतं. तुम्ही हे नाश्त्यालाही करू शकता, आवर्जून करून बघा घरी आणि शेअर पण करा तुम्ही रेसिपी सगळ्यांसोबत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर मी मस्त आलटून पालटून ते सर्व पॅटीस असे तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आणि काही नाही, आपण एका तव्यावर खूप सारे पॅटीस बनवू शकतो. मी नंतर पाच सहा पॅटीस एका वेळेस बनवले, तर पटकन झटकन होता. नक्की करून बघा आणि खूप छान रेसिपी आहे, नक्की आवर्जून करा तुम्ही. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे पॅटीस मी मागून पुढून भाजून घेतले आहे. नंतर पण बघू शकता तुम्ही, मी सहा सहा पाच सहा असे पॅटीस एकसोबत केले. काही नाही, जास्त वेळ पण नाही लागत, तर मस्त आपले पॅटीस तयार आहे. तर मस्त ला एन्जॉय करा. Thank you.